मी सांगू, प्रत्येक वेगवेगळ्या टप्प्यांना आता पिढ्यानपिढ्या इतक्या वर्षांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काही गोष्टी बांधल्या गेल्या ज्यावर माझा खूप विश्वास आहे. सो लग्न या संस्थेवर माझा खूप जास्त विश्वास आहेच. पण आत्ताची सगळी परिस्थिती, ज्या आयसोलेशनमध्ये आपण सगळे राहतो आणि जो इंडिपेंडन्स मुलांना मुलींना मिळालाय, त्यामध्ये ह्या लग्न संस्थेचं रूप काहीतरी वेगळं घेतलं जातंय का असं मला नक्कीच वाटतंय. कारण वेगवेगळ्या पद्धतीचे लग्न ही कॉन्सेप्ट बऱ्याच वेळेला पुढे येते आणि जी बुद्धी बाहेरची वाटते, पण हा एक बदलता काळ आणि त्यामुळे त्याच्यासाठी साजेसे काही नियम असे येत आहेत का असं मला नक्की वाटतंय. मुलांच्या शोकांतिका बऱ्याचदा किंवा मुलांचे social pressures बऱ्याचदा बोलले जात नाहीत. कारण पोटगी घेणं हे जसं चुकीचं वाटतं, तसं डायव्होर्स झाल्यावर त्या मुलाकडून आहे नाही तेवढ्या सगळ्या गोष्टी घेणं हे पण, ह्याच्यावर पण कुठेतरी एक प्रश्नचिन्ह उभा राहिला पाहिजे. कारण त्या मुलाकडे किती गोष्टी ऑलरेडी असतील नसतील. बरं, सेम वयाचा मुलगा सेम वयाची मुलगी जरी असेल तरी त्या मुलाने वेल सेटल्ड असायला हवं, हे कुठेतरी अनड्यू प्रेशर असतंच. कारण एक मुलगी पत्नी म्हणून जेव्हा मुलाचे पैसे, मुलाची कार, मुलाचा बंगला किंवा अजून काही जेव्हा ते वापरते, जो तिचा हक्क आहे ते तिने वापरायलाच हवं. पण तितक्याच प्रांजळपणे कोणीही जज न करता तो मुलगा त्या मुलीचे पैसे, त्या मुलीच्या गोष्टी असं सगळं आजही कुठेतरी वापरू शकतो का? तर तितकं मोठं मन किंवा ओपन माइंड मुलानेही ठेवायला हवं कदाचित. पण हे एक वेगळे काही social pressures आहेत मुलांवर, ज्यावर पण जरा चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. सो या.